संपन्न झालं. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातळ कलाकारांचं एक आदत आणि एक बैल असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ चारशे एक्क्याऐंशी बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यातून या ठिकाणी फायनलसाठी एकूण आठ गाड्या सात बक्षीस होती. कमिटीने एक आठवं वाढवलं आणि नववं उत्तेजनाचं बक्षीस म्हणून या ठिकाणी कमिटीने दिलं. त्यांची या ठिकाणी नावे घोषित केली जात आहे. आजच्या मैदानामध्ये उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी, उत्तेजनाचा बक्षीस म्हणजे सेमीफायनल पाच मध्ये थोडासा तर्क आणि वितर्क झाला. निकाली पंचांचं मत होतं झेंडा पडला त्यावेळेला सुट्टी मेकरचा पाय पुढे होता आणि त्यासाठी या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर या ठिकाणी पैलवानाने निकाल दिला. तो या ठिकाणी मोठ्या मनाने राहुल बापू जाधव पुसेगावकरांनी मान्य केला. परंतु कमिटीला कुठेतरी वाटलं की या ठिकाणी सुट्टी मेकर मागा पाय घेऊन या ठिकाणी मग गाडी सोडली, त्यामुळे या ठिकाणी त्या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस दिलं जात आहे. आजच्या या मैदानातील उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी ठरले तास क्रमांक नऊ उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी प्रतीक हिवरे उमरस या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस या ठिकाणी सन्मान होतोय.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल बापू जाधव पुसेगाव, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, रियान मनीष म्हात्रे आणि सुशील दादा आगावणे भुकू यांचा पक्षपाल आणि त्याच्यासोबत जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे, पैलवान अक्षय कुमकर, पैलवान आकाश गवळी, सुशांत भोसले आप्पा आणि गौरव सेठ यादव यांचं काळीज आदत किंग इंद्रा पळाला. इंद्रा आणि पक्षा आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
कात्रेश्वर यात्रेनिमित्त कातर खाडावकरांनी आयोजित केलेल्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी संदीप देवकर वनपुरी कैलासवासी मदनपूर श्रद्धा रेठरे या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीप देवकर बनपुरी यांच्या नावाचे नशीब आजमावलं. घरचा साथ पाला कैलासवासी मदन पैलवान सरदार रेठरे, पैलवान आनंदराव मोहिते रेठरेकरांचा राजा आणि बिबट्या ते आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न स्वराज्य मध्ये बनगरखुरी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सिद्धनाथ स्वरा विजय मधने फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. त्यामध्ये जाधववाडीकरांचा भोरा आणि मांडवीकरांचा सरकार ते आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी यशराज अमोल दुबळे कातर खटाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशराज अमोल दुबळे कातर खटाव आणि अप्पाराव लोणी यांचा शिवा पळाला आणि त्याच्यासोबत पूजा जाधव, आदित्य कुंभार काशीर आणि गणेश फौजी अपसिंगकरांचा सावकार पळाला. सावकार आणि शिवा आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला.
पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी यस डिझेल सर्व्हिस दहिवडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शंकर विरकर, मनस्वी सुरेश पिसाळ आणि विकास झिमल यांचा गरुडा पळाला आणि त्याच्यासोबत अक्षय चव्हाण, अभिजित चव्हाण कासारवाडी आणि यस डिझेल सर्व्हिस दहिवडी यांचा मेजर शेठ पळाला. गरुडा आणि मेजर सर आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावली गाडी आई रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आणि रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण आणि रतन फॅन्स क्लब लोणी यांचं लाडाचं पाखरू म्हणून ज्याला संबोधन आहे रतन पळाला आणि त्याच्यासोबत शिवतेज ग्रुप लोणीकरांचा राजा पळाला. लोणीकरांचा गावचा साथ आजच्या या मैदानातील कात्रेश्वर मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला.
तीन नंबरचा मान पटकावला. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कातर खडाच्या मैदानातील तीन नंबरचा मान ठरला.
साईनाथ लालासाहेब पाटील.
श्री संत बाळा प्रसन्न कैशाबाई लोखंडे राजीव लोखंडे ढवळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अशोक पिंगळे शिरसनेकरांचा आदत किंग सूर्या पळाला आणि त्याच्यासोबत नानासो जरगे दुरेभावी यांचा बादल पळाला. बादल आणि सूर्या आजच्या या कात्रेश्वर केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी स्वराज्य मधने बनगरखोरी फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वरा विजय मदने बनगर कोळी फलटण. जाईल त्या मैदानात या मुलीचं नाव फायनल आवर्जून असतं. सुंदर अशी गाडी पळाली. भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा आदत किंग मैब्या पळाला आणि त्याच्याबरोबर आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पळाला. मैब्या आणि रायफल श्री कात्रेश्वर रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं परंपरेचं श्री कात्रेश्वर मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातर खडाकरांचं एक आदत आणि एक बैल अशा मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. लालासाहेब पाटील शिरवडे, आकाश शेवाळे आणि नयन निकम यांचा या ठिकाणी लारा पळाला आणि त्याच्यासोबत दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा वादळ पळाला. वादळ आणि लारा श्री कात्रेश्वर देवाच्या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या श्री कात्रेश्वर केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले अक्षय उर्फ जगवार ड्रायव्हरनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला.